पटकन होणारा पदार्थ आहे हा, खूप सुंदर लागतो. तुम्ही ओळखलाच असेल, ही आहे सोलकढी, पण आपली नेहमीची नाही, ही आहे ताकातली सोलकढी. कशी करायची ते आज आपण बघूया. इथे मी घरच्या दह्याचं ताक केलेलं आहे. आज आपण बनवतोय ताकातली सोलकढी. एकदम सोपा प्रकार आहे. बऱ्याच वेळेला आपल्याला नारळाचं दूध काढायला वेळ नसतो किंवा नारळ नसतो घरामध्ये, पण सोलकढी तर प्यावीशी वाटते. अशा अशा वेळी ही अतिशय सोपी आणि पटकन होणारी कृती आहे, नक्की करा. छानपैकी मी ताक तयार केलेलं आहे, आपल्या घरच्या दह्याचंच आहे. आता इथे मी दोन मिरच्या घेतल्या आहेत आणि चार लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. परत आता ह्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. म्हणजे तुम्ही एकच मिरची घेऊ शकता, एकच लसूण घेऊ शकता, दोनच पाकळ्या लसणाच्या घेऊ शकता. हे सगळं तुम्ही तुम्ही ठरवायचं आहे की तुम्हाला कसं पाहिजे ते. आता हे मी घेतलं आहे ते पटकन मिक्सरमध्ये फिरवून घेते. मिक्सरच्या छोट्या भांड्यात घेतलं आहे आणि या लसणाच्या पाकळ्या. याच्यात तुम्हाला हवं असेल तर जिरं घालू शकता, कोथिंबीर आपण वरून घालणार आहोत. हे मी फिरवून घेते. मिरची आणि लसणाचा ठेचा हा एक चमचा घातलाय मी. त्याच्यानंतर मीठ घालूया थोडं चवीनुसार. इथे तुम्ही काळं मीठ पण वापरू शकता. आणि आता इथे मी कोकम आगळ घेतलेलं आहे. कोकम आगळ नसेल तर आमसुला पाण्यात ठेवा एक अर्धा तास थोड्याशा कोमट पाण्यात, आणि नंतर ते पाणी गाळून घ्या, ते वापरा. बघूया, अजून एखाद चमचा घालते मी. आता थोडंसं चाखून बघते. मला थोडंसं मीठ कमी वाटतंय, मी मीठ थोडंसं घालते.
आणि थोडंसं आगळ पण घालते. म्हणजे मी टोटल चार चमचे आगळ घातलेलं आहे. आता याच्यात साखर घालायची गरज नाही, माझं ताक व्यवस्थित खूप आंबट नव्हतं म्हणजे, पण जर ताक तुमचं खूप आंबट असेल तर थोडीशी चवीला साखर घातली तरी चालेल. आता आपली सोलकढी छानपैकी तयार झालेली आहे. ही फ्रीजमध्ये ठेवायची, गार करायची आणि जेवणाच्या वेळेला सर्व करायची. आता तुम्ही अशी पण सर्व करू शकता किंवा जर हे लसूण आणि मिरचीचे तुकडे किंवा ते नको असेल तर तुम्ही गाळून पण देऊ शकता. तर आता मी गाळून पण दाखवते तुम्हाला. आणि याच्यात आपण थोडीशी कोथिंबीर घालू. आहे की नाही करायला एकदम सोपी. दही तर असतंच आपल्या घरी, फक्त ताक करायचं आणि कोकम आगळ घालायचं, थोडीशी मिरची, थोडासा लसूण आणि मीठ, बास. आपली मस्त ताकातली सोलकढी तयार आहे. नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.